कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मिळाली का घरदार जाळले, कोंबड्या शाडा जाळाल्यात.
त्यांना आणणार म्हणून अशी माहिती.
हा, इथं तिथं आणण्याची माहिती तर होती. आम्ही तर पाहत होतो का त्याची कठोर चौकशी चालू आहे. त्याची जी चौकशी चालू आहे त्याला प्रोग्राम म्हणून जे आणतात आणि पोलिसाची जी कारवाई आहे ती आम्हाला मान्य होती सर, आम्ही ते मान्य करून घेत होतो. पण त्याच्यामध्ये आमच्या महिलावर शाडा कोंबड्यावरती आणि ते राव सासून ते बदका काही छन्नक मुरग्या गाई माई शाडा याच्यावर जो अन्याय होतोय, हे कोण आहेत आणि कोण गुंड आहेत हे महिलावरती लहान मुलीवरती जो अन्याय करणार, हे गाई माईच्या चाऱ्यावरती अन्याय करणार आणि कोंबड्या शेरडा हे जे प्राणी आहेत ह्या प्राण्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याचा न्याय आम्हाला पूर्ण चौकशी करून न्याय मिळवून देण्याची आम्ही विनंती करते सर.